आणि आजच्या डेच्या सेकंड व्लॉगला आपण स्टार्ट करू. चाललेलो एका ठिकाणी ओपनिंगला गावातच, तर तिथे गेल्यावर व्लॉग बनवू आपण, जमला तर. कसा वाटतं बघू. चला जातो, निघलेलो आहे आता जायला, तिथेच जातो. चला चला, याला घ्यायला आलेलो जरा आणि आता पाणी पडत आहे, थांबलो जरा. टाईम तर संध्याकाळचा होता ओपनिंगचा, त्याचा चालू आहे फोन, आताच फोन केलेला त्याला. जातो बघू कसा काय माहोल आहे तिथे. चला. आणि पावभाजीचा दुकान टाकत घेतले विकत नाही. चला तर त्याची तयारी थोडी झालेली आहे, अजून बाकी आहे थोडी थोडी. ओपनिंग केली नाही अजून. कोण येतात का त्यांची, येत असतील कोणी तर आल्यावर ओपनिंग करू आपण. बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. प्रमुख पाहुणे. चला तोरण लावत घेतले पोरांनी. पहिली रेसिपी सँडविचची. जमल ना सगळा?
जमूया, आपण ट्राय करू.
काय काय करू
मला या पूजन, मला या पूजन ब्रेड जाम.
रोजचा येऊन त्याच खाऊन जावा.
ब्रेड जाम भेटेल का आता?
गणपती नंतर नॉनव्हेज चालू होईल. दुसरा मेन्यू काढेल गणपती नंतर.
मी युट्यूब वर बघून शिकले वाटते भाई, जमते जमते.
पावभाजी केंद्र.
मी घरात बनवतो.
रात्री पावभाजी चालू.
पावभाजीचा अजून काय रेडी नाही सध्या, सँडविच.
नाईटला बी भेटेल पावभाजी, भेटेल आता पण. रेडी आहे.
फटांगरे म्हणा ना फटके. हे मार. विजय कर मोठं वाटेल म्हणजे हे.
पहिली डिश तयार होत आहे पावभाजी. हा रेडी करून आणलेला, आता जरा गरम करत घेतलेला आहे. आजचे दिवस फ्री भेटेल वाटते. आजचे दिवस फ्री ना?
आपल्यासाठी आता सध्या भेटेल खायला आपल्याला. चला, प्लेट रेडी केलेली आहे बाईनी, सगळ्या पाहुण्यांना दिलेले आहे खायला. बसून खाऊ थांबा. चला, मस्त टेस्ट आहे आजची पावभाजीची, टेस्ट भारी आहे. नक्की विजिट द्या इथे. सांगतो तुम्हाला लोकेशन दामा थोड्या वेळात.
जाता जाता दाखवू आपण.
जाता जाता दाखवू सगळा. हे दोन पाव, दो पाव. काका, टेस्ट भारी आहे, टेस्ट भारी
हे का नाही
ते भारी आहे,
आहे.
नक्की ना?
जाम भारी.
अशीच रोज पूजा ग भाई. भाजी कापली कसा करायचा? पाव वरल्यान.
सांगते ना.
वीजची मांग, वीजची भाजी. रिफिल, रिफिल.
ठीक आहे, थांबाल सांगायला लागला बघ.
पाव राहिले बाई, चट लागली, चट लागली. बाबू, कशी आहे पावभाजी? पावभाजी कशी आहे?
कशी रे पावभाजी?
हा, पक्की भारी नाही का?
टीपी जनतेचं काम करणार.
चला, पावणी वाढत चालल्या ना आता. काल्हेरशी पाणी यायला लागली, गिऱ्हाईक वाढले आता.
गिराईक वाढत चाललंय.
कस्टमर डेली आहे, डेली रातचे पावभाजी भेटेल.
अक्षय पड्या.
कोण आले रे जोडीला?
वैभ्या भाई.
तो बघ वैभ्या, वैभ्या दिसेल.
वैभ्या इकडे.
तो बघ वैभ्या, आपला वैभ्या. भाई, कशी टेस्ट? टेस्ट कशी ना? कडक ना?
खाशी ना पण ही भाजी
ए,
ते दिलं बरं इकडे.
वैभ्याचा गुच्छा दिसते वरचा. चला, जोरदार कस्टमर आहेत. फटाफट बनवत लावले त्यावेळी बघा फटा. पावभाजीचा झालेला आहे, आता सँडविच ठेवलेलं आहे.
केस नाही जमत. म्हणजे तुला तूच कापीचा त्याला नाही जमत.
हो, तो मीच काय बनवायला लागला तो कापी.
एक रेडी झालेलं आहे, आता दुसरा लगेच.
आपल्याला ब्रेड जाम का भेटेल?
सँडविच पण टेस्ट करूनच जाऊ आज.
एक पायपूस न्या ना घरच्या.
आणि आपला नंबर लागले सँडविचसाठी. सँडविच टेस्ट करूया आपण.
पावभाजी खाया ना आणि या, या, या. आम्ही दे आम्ही हे.
खालो.
आता पाच.
खाऊन दे थांबा. सँडविच अप्रतिम झालेलं आहे. जरा त्यांची टायमिंग बरोबर होईल आता जरा बनवताना. आज पहिला दिवस त्यांचा, पण तरी पण फर्स्ट ट्रायमध्ये चांगलाच बनवलेलं आहे. चला, भाई लोक आल्यात आता, यावेळी लेट आली, आता आल्या लगेच यांना दिलेलं टेस्टसाठी पावभाजी. रोहित पण आहे. ते केक घेऊन आलेले आहेत कॉंग्रॅच्युलेशन म्हणून विकटसाठी. तर तो आपण कट करू, सेलिब्रेट करू जरा आता इथे. भाई बिझी आहे. Happy birthday to you. एक भरोसा पावभाजी इल्यापासून पावभाजी खा. चल, केक गरम कर, केक गरम कर. जरा दुसरीकडे गेलेलो, परत रिटर्न आपले पावभाजी भेटते तिथे झालो. लोकेशन सांगतो मला, दिवेगावच्या देवलाच्या लेफ्ट साईडला तिथे झालं आहे. तर टाईम आहे इव्हनिंगचा आणि गणपतीमध्ये 12 ते 5 चालू राहील. बॅनर दाखवतो तुम्हाला, थांबा.
फ्लॅश मार फ्लॅश.
हे बघा, पावभाजी 70 रुपये, सगळे रेट आहे त्याच्यात. डिलिव्हरी फक्त केवणी गावात, केवणी दिवे गावात. चला, आता पार्सल घेतो आम्हाला आणि हा व्लॉग इथे आपण एंड करू. तर आपले तीन प्लेटचं दे मिनी, बाकी जीपे केलं, बाकी तू दे.
मग ते तुम्हाला
बोनी दे, बाकी रोज आले आम्हाला एनी टाइम फ्री.
हा.